नमस्कार. वीर पिता आमलक मोठा भाऊ रौंदळ, राहणार बाक्षी, तालुका बागलाण, जिल्हा नाशिक. आमच्याकडे एक हट्टच मांडला त्याने की बा मला नोकरी करायची की मिलिटरीच करायची. तर मग तो बराच 2-3 वेळा स्वतःहून मुलांबरोबर गेला. तो पाणी पाऊस नव्हता सोयना आणि 12 महिन्याचं म्हणजे खायला बी अगदी पूर्ण परिस्थिती म्हणजे एकदम जमतेम होती बा, शेतकरी कुटुंब. त्याच्यामुळे मग तो दहावीपासून मग त्यांनी ठरवलं की मला नोकरी करायची ती फौजचीच करायची, दुसरी नोकरी मी करणार नाही. आम्हाला ते भरती झाला तर आम्हाला खूप अभिमान म्हणजे खूप हे वाटलं की बा एकदम चांगलं काम केलं बा आणि एकदम देशासाठी जातोय, ते आम्ही आनंदात होतो. असं काही नव्हतं की बा मिलिटरीमध्ये गेला, कोणी सांगायचं मिलिटरीमध्ये गेलं असं होऊन जातं तसं होऊन जातं, पण ते आम्ही काही न पाळता एकदम चांगल्या कामाला जाऊन राहिला बा आणि एकदम चांगलं काम करतोय, तर अगदी जा बाबा, अगदी तुझ्या पाठीशी आम्ही भक्कमपणे उभं होतो. त्याचं होतं आमचं पण होतं असं म्हटलं तरी चालेल. काही वाटलं नाही आणि असा प्रसंग घडेल या आमच्या काही स्वप्नात सुद्धा नव्हतं. माझ्याकडे त्याच्या लग्नाचे 5-6 बायदाटा पण आले होते आणि त्या टायमाला म्हणजे त्या वर्षी त्याचं लग्न करायचं आमचं ठरलेलं होतं. पण तो काय बोलत होता की माझं जम्मू काश्मीरचं 2-4 महिना राहिलेलं आहे, तेवढं मला पुरं करू द्या आणि तिथून आलो, माझी दुसरीकडे कुठेही बदली झाली की मी लगेच तुम्हाला वघारा देतो किंवा तुम्ही कोणचा का होईना मी आल्यावर पहिलं आणि आपण लग्न करून टाकू बुवा. 12 तारखेला सकाळी आम्हाला 6 वाजता मोबाईलवर फोन आला की बुवा स्वप्नील रौंदळ यांची अशी अशी कर्तव्यावर असताना डेथ झाली. इतकं वाईट वाटतं की असं घडायला नको होतं, पण ते आपल्या हातात नाही. पण नाव करून गेला, नाव करून गेला, देशासाठी त्यांनी जीव अर्पण केला, तो एक आम्हाला अभिमान आहे. पण असं व्हायला नको होतं. आणि फक्त बोलत नाही, पण तिथे गेल्यावर आम्ही त्या स्मारकमध्ये सकाळ संध्याकाळ 5 मिनिटं का होईना जाऊन बसतो, थोडं बरं वाटतं.
नमस्कार. वीरमाता प्रमिला आमलक रौंदळ. व्यायाम करायचा तो, या सटाणाला जायचा. हे गावातलाच तो म्हणून म्हणून पोरा आहे ते, त्याच्याबरोबर त्यांनी पण प्रॅक्टिस केली. पण त्याला हेच आवड घुसली होती ना, करायचं ते मला हेच करायचं बा असं. तो मला सांगायचा, तुला सोनं नाही बा, मी तुला सोनं घेऊन देतो. त्यांनी मला एक तोळ्याची माळ करून दिली.
स्वप्न मोठं होतं, भावाचं लग्न होतं, लग्नाला आला होता तो. त्या दिवसापासून त्याला गिरा लागून गेले. आम्ही म्हणतो असा का बरं करतो सुखू तू? आम्हाला सरी माहिती सांगायचं, असं करायचं तसं करायचं, कुठं काही कार्यक्रम जायचं जास्ती जायचं नाही, सर्व सांगायचा तो. हिरोज होता तो. आम्हाला स्वप्नात नव्हतं असं त्याचं घडेल असे. ते काय त्याला गिरमान आले, ते घेऊन गेले.
ते तर
एकदम आनंद जायचा तो, काहीच नाही, चिडचिड नाही, काहीच नाही. फक्त आता हे मागची सुट्टीला आला, त्याच वेळी थोडंसं त्याला रडू आलं होतं. याचं झालं बा, तुझं बी करू आपण लग्न. तो सांगायचा नाही, थोडासा 6-12 महिना दम खा, मग करू आपण. तशी ते याचं 12 एप्रिलला असं घडून गेलं. त्याचं लग्नाची तयारी केली होती.
काही बोलू नका
थोडंसं थांबून जायचं बा, नंतर करायचं असं सांगत होता.
असं म्हणायचं.
बदली
माझी हे जम्बूची पोस्टिंग होऊ द्या बा, दुसरीकडे पोस्टिंग केली का मग लग्न करू बा असे. त्याने भरपूर प्रयत्न केला. फोन बिन करायचा, एकदम तिकून खुशालीने बोलायचा तो. मोबाईल माझा खाली 4-5 दिवस आधी त्यांनी तो सांगायचा ना, मी 400-500 पोऱ्यांचं बा मेडिकल केलं. त्याला ड्युटी पण सोपी होती, डॉक्टरच्या हाताखालीच होता तो ड्रायव्हर म्हणून, आणि डॉक्टरच्या गाडीवर होता, पेशंट घेऊन जायचं घेऊन यायचं, ही ड्युटी होती त्याला.
अच्छा. अच्छा.
हे देश नाही नोकरी कोणाला भेटत नाही, मला भेटली, मला देशाचा अभिमान आहे असं वर्दीवरती प्रेम होतं त्याचं.
अरे वा.
ते त्याला गण त्रास होत नाही, पण ते इथे आल्यावर एकदम चांगलं सांगायचा तो. तिथं तो होता ना, कुलीचं असं झालं ना, त्याच्या अंतईला ते कपडे बिपडे ड्रेस बिरेस घालून फौजचा तिथं तो झाला होता. बा हे असं कोणाच्या दैवात नाही बा, देशसाठी गेला बा, अभिमान आहे असं. पण त्याचं घडलं आणि याचं 3 महिन्यामा घडलं ना.
का बुवा.
रडू नका बा, हे त्याचं ते असं तेव्हा घडलं ते त्या दिवशी. हे भरपूर घर पण भरून गेले, कोरोनाचं पण 6 दिवस होते तेव्हा, तरी इतकी दुनिया फुल भरून गेलं होतं तिथं अंत्यविधी केली. बाबा आम्हाला भरपूर समजायचं, पण ते पोटाचा गोळा राहतो ना, तो दुःख भरपूर राहतो, ते आम्हाला थोडंसं हे वाटतं, ते आता मोठं बी मन करावं लागतं, मग काय करायचं मग. अपेक्षा काहीच नाही, फक्त तो आता माझ्या पोटी जन्माला आला होता, फक्त तो राहिला असता पाहिजे होता. तो आता पाहत काय करता आणि काय नाही. किती बी आता येणारा जाणारा तिकून दर्शन घेतात त्याचं, भरपूर लोक येतात तिथं, थांबून जातात
भरपूर लोक येतात असं.
अभिमान वाटतो आम्हाला.
5-10 मिनिटं, पाठी वाजतात त्याची, अभिमान वाटतो ना गावाचा.
पाठी वाजता.
हा सन्मान पण करतात माझे, पण अभिमान गर्वच आहे ना.
आणि ही सुट्टी काटली ना त्याची शेवटची, त्या दिवशी तो त्याची माझी मुलगी पाळायला दिलेली आहे पाळा, तो बहीणला फोन करायचा, मला भेटायला ये बुवा. मग ती म्हणायची, हो ते मला भेटायला काही कधी बोलत नाही बुवा, आज का पण मला बोलून राहिला. मी ती इथं आली आगल्या दिवस मुक्कामी. मग दुसऱ्या दिवशी तो जाणार होता. मग त्यांची अशी भेटगाठ झाली, जेवणं बिवणं झाले. मग त्या दिवशी मग ती बॅग बिग भरली, बॅग भरली ते मग तो बहिणीच्या गळ्यात हात टाकून रडायला लागला. शेवटचा रडला तो. त्या दिवसापासून मग आम्हाला बी थोडंसं बरं वाटत नव्हतं, कधी रडे ना बा, आज का बरं रडला बा असं. आता मोठं मन करावं लागून राहिलं असं होऊन गेलं. ते नातू आहे, त्या नातूमध्ये थोडंसं परहरण होऊन जातं, त्याला दिवसभर सांभाळायचं. तो झाला आमच्या घरात असं वाटतं आम्हाला. अभिमान करून गेला तो बा, पण नाव त्याने भरपूर काढलं, पण ते आम्हाला दुःख कायमचंच तो ठेवून गेला.
आई म्हणून.
धन्यवाद.